नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता कांदा मध्ये लवकरच होणार सुधारणा बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवक नऊ हजार चारशे एक्कावन्न क्विंटल कमीत कमी शंभर सर्वसंद्र बाराशे जास्तीत जर पंचवीसशे रुपये क्विंटल तर मित्रांनो होते आजची सोलापूर जिल्ह्यातील लाल कांद्याचे बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार बाजारभाव